विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, इयत्ता तिसरी विषय परिसर अभ्यास घटक तिसरा आहे. पहा, nivara aapla aapla या पाठाचा जो स्वाध्याय आहे तो स्वाध्याय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, संपूर्ण स्वाध्याय या ठिकाणी आपण व्यवस्थित सोडून दिलेला आहे. नक्कीच त्या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. काय करावे बरे? पहा, आजकाल अनेक शहरामध्ये पक्ष्यांची संख्या कमी होत चाललेली दिसते. त्याची कारणे काय असतील आणि ती पुन्हा वाढायला हवी? पहा, आता त्याचं उत्तर आहे, पक्ष्यांना निवारे मिळण्यासाठी झाडांची गरज असते. शहरात वृक्षतोड होते. पक्ष्यांना घरटी बांधण्यासाठी जागा मिळत नाही. शहरातला गोंगाट, वाहनांचा धूर व या साऱ्यांचा पक्ष्यांना त्रास होतो. ते शहरात थांबत नाहीत. पक्ष्यांची संख्या वाढावी यासाठी आपण झाडे वाढवली पाहिजेत. पक्ष्यांना दाणी पाणी पुरवले पाहिजे. त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आहे. पहा, तर जरा डोके चालवा. मुंग्या कोणत्या पदार्थापासून वारूळ बनवत असतील? पहा, त्याचं उत्तर आहे, मातीच्या कणांपासून मुंग्या वारूळ बनवत असतील. विंचू दगडाखाली सापडतो असे का म्हणत असतील? पहा, त्याचं उत्तर आहे, विंचू दगडाखाली आसरा घेतो, तोच त्याचा निवारा आहे, म्हणून विंचू दगडाखाली सापडतो असे म्हणत असतील. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे. पहा, काही कबुतरे आणि काही पारवे जंगल सोडून मनुष्यवस्तीच्या जवळ राहायला आले. काही उंदीरही मनुष्यवस्तीच्या जवळ राहायला आले आहे. काय कारण असेल? पहा, म्हणजे कबुतरे आणि पारवे हे जंगल सोडून मनुष्यवस्तीजवळ का आले, तसेच उंदीर देखील मनुष्यवस्तीजवळ का आले? त्याचं कारण आहे पहा, कबुतरे आणि पारवे इमारतीच्या भिंतीतील खबदाडीमध्ये आसरा घेतात. उंदीर ही मनुष्यवस्तीत बिळे पोखरून निवारा करतात. या दोघांनाही मनुष्यवस्तीच्या जवळ अन्न पाणी मिळते, म्हणून ते मनुष्यवस्तीच्या जवळ राहायला आले असावेत. त्यानंतर प्राणी आणि त्यांचा निवारा यांच्या जोड्या लावा. प्रश्न चौथा आहे. पहा, आता वाघ कुठं राहतो तर गुहा, चिमणी कुठं राहते घरटे, कोंबडी कुठं राहते तर खुराडे आणि उंदीर कुठं राहतो बिळामध्ये. त्यानंतर पहा, गाळलेले शब्द भरा. पहिली गाळलेली जागा आहे. पहा, सगळ्या पक्ष्यांची घरटी टिंबटिंब नसतात तर एकसारखी नसतात. सगळ्या पक्ष्यांची घरटी एकसारखी नसतात. त्यानंतर टिंबटिंब नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो, तर शिंपी नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो. त्यानंतर काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच टिंबटिंब करत नाहीत, खटपट करत नाहीत. पहा, म्हणजे काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच खटपट करत नाहीत. त्यानंतर चौथी रिकामी जागा आहे. वाघ बिबटे टिंबटिंब डोंगराच्या गुहेत राहतात. वाघ बिबटे तरस डोंगराच्या गुहेत राहतात. पहा, तरस आहे रिकाम्या जागेचं उत्तर. त्यानंतर पाचवा आहे, घोड्याच्या निवाऱ्याला टिंबटिंब म्हणतात तर घोड्याच्या निवाऱ्याला तबेला म्हणतात. पहा, त्याचं उत्तर आहे तबेला. घोड्याच्या निवाऱ्याला तबेला म्हणतात. त्यानंतर ई आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी काय वापरतो? पहा, त्याचं उत्तर आहे, शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी दोऱ्याऐवजी बारीक वेल वापरतो.
त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, अंडी खाणाऱ्या प्राण्यांना सुगरणीच्या घरट्यात जाणे अवघड का असते? पहा, त्याचं उत्तर आहे, सुगरण पक्षी घरटे बांधण्यासाठी काटेरी झाडाची निवड करतो आणि ज्या फांदीवर घरटे असते ती पाण्यावर झुकलेली असते. ही फांदी खूप उंचीवर असते, त्यामुळे अंडी खाणाऱ्या प्राण्यांना सुगरणीच्या घरट्यात जाणे अवघड असते. पहा, तुम्ही पाहिलं असेल सुगरणीचं घरटं हे विहिरीवरच्या जे काटेरी झाड असतं, बोराटीचं झाड असेल किंवा इतर झाडं असतील काटेची, त्या काटेरी झाडावरती सुगरण आपले काय करत असतो, घरटं बांधत असतो. त्यामुळं अशा काटेरी झाडाच्या फांदीवर जाणं त्या ठिकाणी जे प्राण्यांना असतात, म्हणजे साप असेल किंवा इतर प्राण्यांना त्या ठिकाणी अवघड जातं आणि ती पाण्यावर झुकलेली असतं, त्याच्यामुळे त्याची भीती देखील त्या ठिकाणी वाटते. म्हणजेच या ठिकाणी सुगरण पक्षी घरटी बांधण्यासाठी काटेरी झाडाची निवड करतो. ज्या फांदीवर घरटे असते ते पाण्यावर झुकलेली असते. ही फांदी खूप उंचीवर असते, त्यामुळे अंडी खाणाऱ्या प्राण्यांना सुगरणीच्या घरट्यात जाणे अवघड असते. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, पक्षी आपले घरटे आतून मऊ आणि उबदार कसे करतात? तर त्याचं उत्तर आहे, घरटी बनवण्यासाठी पक्षी गवत व काड्या वापरतात आणि घरट्याच्या आत घालण्यासाठी कापूस, दोरी किंवा सुतळीचे तुकडे वापरतात. यामुळे पक्ष्याचे घरटे आतून मऊ आणि उबदार होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सिमेंटने बांधलेल्या घरात उंदीर आणि घुशी सहसा का येत नाहीत? त्याचं उत्तर आहे पहा, सिमेंटने बांधलेले बांधकाम उंदीर व घुशींना पोखरता येत नाही. पहा, सिमेंटने बांधलेले बांधकाम उंदीर व घुशींना पोखरता येत नाही, म्हणून सिमेंटने बांधलेल्या घरात उंदीर आणि घुशी सहसा येत नाहीत. त्यानंतर पुढं आहे, अंधाऱ्या गुहामध्ये राहणारे वटवाघळे आणखी कुठे निवारा शोधतात? पहा, म्हणजे अंधाऱ्या गुहामध्ये राहणारे वटवाघळे आणखी कुठे निवारा शोधतात? त्याचं उत्तर आहे, अंधाऱ्या गुहामध्ये राहणारे वटवाघळे जुन्या पडक्या आणि ओसाड इमारतीमध्ये निवारा शोधतात. अंधाऱ्या गुहेमध्ये राहणारे वटवाघळे जुन्या पडक्या आणि ओसाड इमारतीमध्येही निवारा शोधतात. अशा पद्धतीने इयत्ता तिसरीचा हा परिसर अभ्यासाचा जो स्वाध्याय आहे, संपूर्ण स्वाध्याय आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. नक्कीच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल VPN Guru या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्या सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार, धन्यवाद.